नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने बिबट सफारीसाठी 60 कोटी रुपयांना मंजुरी दिली आणि त्यानंतर ही बिबट सफारी जुन्नरला न होता बारामतीला होणार हे समजल्यानंतर जुन्नरचं राजकारण तापायला सुरुवात झाली. जुन्नरची बिबट सफारी ही जुन्नरलाच होणार असा पवित्रा जुन्नरकरांनी घेतलाय आणि त्यातच जुन्नरचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी प्राणांतिक उपोषणाचं हत्यार उपसलंय. आजपासून शरददादा सोनवणे हे किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी प्राणांतिक उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्यासोबत शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, त्याचप्रमाणे सर्व पक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील त्यांच्यासोबत उपोषणाला बसलेले आहेत. आमचे निवासी संपादक पवनजी गाडेकर यांनी घेतलेला हा संपूर्ण आढावा पाहूया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी! बिबट आमच्या हक्काचा,
आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. छत्रपती शिवाजी महाराज की
बिबट आमच्या हक्काचा,
आज दिनांक 22 मार्च पासून किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवरती नतमस्तक होऊन शरददादा सोनवणे यांच्या प्राणांतिक उपोषणाला अखेर सुरुवात झाली आहे. आपला बिबट्या आपली शान, सफारी करून वाढवू महाराष्ट्रात जुन्नरची शान, हे घोषवाक्य फ्लेक्सवरती लिहिले असून बिबट्याचा फोटो देखील आहे. किल्ले शिवनेरीच्या कुशीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ स्मारकाजवळ माजी आमदार शरददादा सोनवणे यांच्या प्राणांतिक उपोषणाला सुरुवात झाली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये बिबट सफारी बारामतीला जाणार हे समजताच तालुक्यामध्ये एकच गोंधळ उडाला आणि राजकीय वातावरण ढवळून निघालं, तर सर्वसामान्य नागरिकांमध्ये देखील संताप पाहायला मिळाला. आता ही लढाई आरपारची असल्याचं शरददादा सोनवणे यांनी म्हटलंय. जुन्नर तालुक्यातच बिबट सफारी व्हावी असं लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत प्राणांतिक उपोषण सुरू ठेवणार असल्याचं जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शरददादा सोनवणे यांनी म्हटलंय. यासाठी जुन्नर शहराच्या वतीने नगराध्यक्ष श्याम पांडे, उपनगराध्यक्ष दीपेश सिंह परदेशी, सर्व नगरसेवक, तालुक्यातील ओझर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश कवडे, पूर्व भागातील शिवसेनेचे पदाधिकारी प्रसन्न अण्णा डोके, नारायणगावचे सरपंच बाबू पाटे, महाराष्ट्र पीपल्स फेडरेशनचे अध्यक्ष मारुती वायाळ तसेच तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता हे उपोषण लांबणार की थांबवण्यासाठी वरिष्ठ नेत्यांकडून काही प्रयत्न होणार की शासनाकडून लेखी आश्वासन मिळणार हे पाहावं लागेल. मात्र शरददादा सोनवणे यांनी बिबट सफारी जुन्नर तालुक्यातच व्हावी ही आग्रही भूमिका घेतली आहे.
की या बिबटला आपण सर्वांनी संरक्षण द्या, या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, आपण सर्वांनी एकत्र लढा लढूया. ही लढाई राजकीय नाही, ही लढाई कुठल्याही व्यक्तीच्या विरोधातली नाही, नाही ही लढाई कुणाच्याही असलेल्या सन्माननीय वरच्या मोठ्या नेत्याच्या विरोधामध्ये आहे. ही लढाई आमच्या हक्काची आणि शिवजन्मभूमीच्या पावित्र्याची आहे. आणि सर्वांनी याच्यामध्ये आमच्या पत्रकारांपासून, मला खात्री आहे पत्रकारांनी ही बाजू फार उंचीवर नेलेली आहे. वरचा अधिष्ठान गाठलं तुम्ही सर्वांनी, पेपरला मोठमोठ्या त्या ठिकाणचे आर्टिकल्स आणि टीव्हीला मोठमोठ्या पद्धतीचे तुमच्या अर्धा अर्धा तासाचे डॉक्युमेंट सादरीकरणाच्या निमित्ताने आलेले आहेत. मी अशाच पद्धतीची साथ आपल्या सर्वांना अपेक्षित व्यक्त करतो. आपण सर्वांनी ही मोलाची साथ द्याल. जुन्नर तालुक्याच्या इतिहासामध्ये तुम्ही दिलेली साक्षीची नोंद ही सुवर्ण अक्षराने नोंदवली जाईल, एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगतो. आणि जनतेला विनम्र आवाहन करून आतापासून या संपूर्ण आंदोलनाची सुरुवात झालेली आहे, याची ठिणगी आता पेटलेली आहे. आपण सर्वांनी सहभाग नोंदवा आणि तुमचा आशीर्वाद आणि शिवाई मातेचा आशीर्वाद, या किल्ले शिवनेरीच्या शिवजन्मभूमीचा मातेचा आशीर्वाद भरायला लावून मला खात्री झालेली आहे की बिगर अण्णा वाचून जोपर्यंत ताकद आहे तोपर्यंत हा लढा लढला जाईल. आणि जो लढा लढत असताना जर याची नोंद होऊन जर निर्णय जर यशस्वी झाला तर आनंद आहे, नाहीतर हुतात्मा आमच्यापासून लांब नाही. बाबू गिरीला भेटायला नक्कीच या भूमीतून मी त्या ठिकाणी जाईल आणि मात्र हा यशस्वी लढा तुमच्या सर्वांसाठी क्रांतीच्या निमित्ताने उभा करेल, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय शिवराय.
ती मात्र आम्ही आठवीला होतो त्यावेळेस 5-5 रुपये 2-2 रुपयाची तिकीटं शाळांमध्ये दिली गेली आणि त्या माध्यमातून निधी उभारून ते क्रीडानगरी आपल्या नारायणगावमध्ये किंवा जुन्नर तालुक्यामध्ये करायची. ती पण क्रीडानगरी पहिली पळवली बालेवाडीला. त्याच्यानंतरचा विषय आला प्रांत कार्यालयाचा. प्रांत कार्यालय जुन्नर तालुक्याला मंजूर, ते पण नेलं आंबेगावमध्ये. मग MSCBचं कार्यालय असेल ते पण याला नेलं शेजारी आंबेगावला. ग्रामीण रुग्णालयाचं उपजिल्हा निघू असेल ते पण. हे तुम्ही सातत्याने आमच्या जुन्नर तालुक्यावर जर अन्याय करणार असाल, RTO कार्यालय असेल, म्हणजे सगळीकडे आमच्याकडं सगळी जागा आमची सगळी लोकसंख्येच्या हिशोबाने आम्ही सगळ्यात पुढं, आणि असं असताना सुद्धा तुम्ही आमच्यावर अन्याय करणार असाल. त्याच्यात हा नवीन प्रकल्प शिवसृष्टीचा, तो पण तुम्ही म्हणजे प्रकल्प आम्ही मांडायचे, आम्ही सुचवायचे, आम्ही त्याच्यावर अभ्यास करायचा आणि तुम्ही मात्र ऐकता आपलं जा बारामतीला घेऊन जा, आंबेगावला घेऊन खाऊ ये वय, इथून पुढे चालणार नाही असं. तालुक्यातील जनता, तालुक्यातील सगळी तरुण असतील, सगळे ज्येष्ठ नागरिक असतील, हा अन्याय कदापि सहन करणार नाही. निश्चित स्वरूपात हे आंदोलन प्रचंड प्रक्षोभक सुद्धा होऊ शकतं, ही शासनाने दखल घ्यायची आहे. इथून पुढची जी काही कार्यकारिणीची जी मिटिंग असेल त्यानुसार आपल्याला सगळ्यांना सूचना मिळाल्या जातील, पण त्या माध्यमातून खरं तर मी सगळ्या संपूर्ण जुन्नर तालुक्याला एक विनंती करतो की हा लढा आपला आहे आणि आपल्यासाठी तो लढायचा आहे, आपल्या पुढच्या पिढीसाठी आपल्याला हा सगळा लढा लढावा लागणार आहे.
तर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय शरददादा या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहे. त्यांना पाठिंबा व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. विशेषतः पूर्व भागातील ठाणे पठार असेल, बेल्हा असेल, राजुरी असेल, आळे असेल, वडगाव असेल, पिंपळोंडे असेल, मंगरुळ, साकुरी ह्या सर्व भागाच्या वतीने दादांना पाठिंबा व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. भाऊ भाऊंनी, गणेश भाऊंनी विविध प्रकल्पांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी माहिती जुन्नर तालुक्यामध्ये मंजूर झालेले होते, परंतु ते मंजूर झालेले प्रकल्प ज्ञात अज्ञात कारणांनी या तालुक्यातून गेले आणि हा तालुका त्या प्रकल्प वाचून वंचित राहिला, ज्याचा अधिकार होता त्या वाचून वंचित राहिला. तसं घडू नये याकरता आजचं उपोषण. या जुन्नर तालुक्यामध्ये विकास तर सातत्याने होत राहणार आहे. रस्ते होतील, पाण्याची योजना होतील, लाईट होईल, परंतु सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आपल्याला भेडसावतोय GMRTमुळे.